तुम्हाला माहिती आहे का, हेल्दी बाळ जन्माला येण्यासाठी आईचं आरोग्य जेवढं महत्त्वाचं आहे तेवढंच वडिलांचं देखील आरोग्य महत्त्वाचं आहे. जर का वडिलांचं वय 40च्या वर असेल किंवा वडिलांना दारू, तंबाखू, गुटखा किंवा नशिले पदार्थ घ्यायची सवय असेल तर त्यांच्या बाळामध्ये अबॉर्शन्स होऊ शकतात. जर का वडील ओबेज असतील, त्यांना डायबिटीज असेल आणि त्याच्यामुळे त्यांच्या काही जेनेटिक किंवा एपिजेनेटिक चेंजेस आलेले असतील तर त्या होणाऱ्या आईला देखील डायबिटीज होऊ शकतो. जर का वडिलांमध्ये डायबिटीज असेल, ओबेसिटी असेल, हाय बीपी असेल, स्पर्मची क्वालिटी खराब असेल तर प्लासेंटाची डेव्हलपमेंटच नीट होत नाही आणि त्याच्यामुळे बाळाची वाढ व्यवस्थित होत नाही, ज्या अवस्थेला इंट्रायुट्राईन ग्रोथ रिटार्डेशन असं म्हणतात. तर आता तुम्हाला कळलंय की नाही वडिलांचं आरोग्य किती महत्त्वाचं आहे? तर आता जाणून घेऊया की वडिलांनी काय काय कष्ट करायला पाहिजेत. सगळ्यात पहिली गोष्ट, प्रेग्नन्सी प्लॅन करताना 40 वर्षाच्या आतमध्ये प्रेग्नन्सी प्लॅन करावी. जेव्हा तुम्ही प्रेग्नन्सी प्लॅन करत असता त्याच्या 3 महिन्याआधीपासून तुम्ही एक्सरसाइज सुरू करायला पाहिजे, हेल्दी डाएट घ्यायला पाहिजे, स्मोकिंग, ड्रिंकिंग अशा नशिल्या पदार्थांपासून तुम्ही दूर राहायला पाहिजे आणि रात्री व्यवस्थित 8 तास झोपायला पाहिजे, जेणेकरून तुमच्या हॉर्मोन्सच्या लेवल संतुलित राहतील. Thank you.